मान्सूनच्या केरळातील सुखद आगमनानंतर आता तो पुढील वाटचाल करीत आहे. या दरम्यान खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासह उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात शनिवार दिनांक एक जून ते सोमवार दिनांक तीन जूनपर्यंत वारा वादळासह गडगडाटी वळिवाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अंदमानमध्ये यावर्षी जवळपास वेळेवर दाखल झालेला मान्सून केरळात नेहमीपेक्षा व यंदाच्या अंदाजित दिवसापेक्षा एक दिवस अगोदरच म्हणजेच तीस मेस दाखल झाला आहे. रेमल चक्रीवादळाच्या अवशेषाच्या परिमा परिणामामुळे वातावरणीय घडामोडीतून मान्सून सरासरी तारखेच्या दोन दिवस अगोदर देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळच्या टोकावर तीस मेस पोहोचला असला तरी महाराष्ट्रात तो सरासरीच्या तारखेलाच म्हणजे मुंबईत दहा जूनपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. नाशिक व खानदेशात मान्सून बारा ते पंधरा जून मन जून दरम्यान पोहोचू शकतो. त्यामुळे पूर्वमोसमी पावसाच्या वळिवाच्या सरीचीही कोसळण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. सध्याच्या एकंदरीत वातावरणीय स्थिती पाहता पूर्वमोसमी व मान्सूनच्या सरींच्या शक्यतेनुसार महाराष्ट्रात शेतकऱ्यांना शेतमशागती व त्यानंतर पेरणीसाठीच्या आवश्यक जमिनी ओलीसाठी जूनच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत म्हणजे साधारण वीस जूनपर्यंत कदाचित वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. पेरणी होणार आहे, पण सध्याच्या या वातावरणीय पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी अतिआत्मविश्वासावर उगाचच धूळपेरणी व बाठर ओलीवर पेरणीचे धाडस करू नये असे आवाहन हवामान खात्याने कळविले आहे. धन्यवाद.